नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आठ आणि नऊ तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण रोजच्या व्हिडिओकडे वळूया. कालचं मतदान समजल्यानंतर ब्रोकरेजेसने आपापली मतं मांडली आहेत. त्या मतांमध्ये काहींचं म्हणणं असं आहे की रिफॉर्म तर होतील, पण जे आधी बोललं गेलं होतं की मॅन्युफॅक्चरिंगवर जोर दिला जाईल आणि सबसिडीचं प्रमाण कमी केलं जाईल, ते प्रमाण कमी करणं आता नवीन सरकारला कठीण जाईल, कारण ज्या पार्टीज त्यांच्याबरोबर येतील त्यांना खुश ठेवावं लागेल. त्यामुळे सबसिडीचं प्रमाण कमी होण्यापेक्षा वाढू शकतं आणि त्यामुळे जे कॅपेक्सचं प्रमाण आहे ते कॅपेक्सच्या प्रमाणाचा काही भाग सबसिडी देण्यामध्ये जाईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण क्रूड सत्याहत्तर पॉईंट एकेचाळीसच्या लेवलवर आहे, डॉलर इंडेक्स एकशे चार पॉईंट पंधरा आहे, पी सी आर पॉईंट त्र्याहत्तरवरनं एक पॉईंट शून्य चार झाला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री बारा हजार चारशे छत्तीस कोटींची आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री तीन हजार तीनशे अठरा कोटींची आहे. सोमवारी सव्वीसशे पॉईंट जवळजवळ मार्केट तेजीत होतं, त्यामुळे कालच्या एवढ्या मंदीमध्ये आपण जर ते सव्वीसशे पॉईंट काढून टाकले तर बराच दिलासा मिळाला, नाहीतर जवळजवळ आठ ते नऊ हजार पॉईंट मार्केट मंदीत गेलेलं आपल्याला आढळलं असतं. आज मार्केट तेजीत उघडू शकेल. गिफ्ट निफ्टी सांगतोय की मार्केट तेजीत उघडेल, पण एक गोष्ट लक्षात घ्या की चांगल्या भावाला शेअर्स खरेदी करणं आणि म्हणजेच कमीत कमी भावाला स्वस्तात आणि चांगले शेअर्स खरेदी करणं आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त भावाला शेअर्स विकणं या दोन्हीसाठी पेशन्स लागतो.
आणि नोकरीसारखे फायदे शेअर मार्केटमध्ये असले तरी शेअर मार्केट हा व्यवसाय आहे, त्यामुळे व्यवसायातले धोके शेअर मार्केटमध्ये येतातच. आता काल जो तुमचा पोर्टफोलिओ ची व्हॅल्यू कमी झाली असेल त्यालाच मार्क टू मार्केट लॉसेस असं म्हणतात. प्रत्यक्षात लॉसेस झालेत का नाही, पण काल कालच कोणाला काही पैशाची अडचण आली असेल आणि जर शेअर विकायची वेळ आली असेल तर त्याला नक्की त्या शेअरचे कमी पैसे मिळतील. इतरांच्या बाबतीत ते पुस्तकातल्या किंवा वहीतल्या वहीत कमी होतात, स्टेटमेंटमधल्या स्टेटमेंटमध्ये कमी होतात आणि स्टेटमेंटमधल्या स्टेटमेंटमध्ये वाढतात. त्याचप्रमाणे या मंदीमध्ये जे लोक करोनाच्या काळामध्ये आणि सगळीकडे ऑनलाईन मार्केट सुरू झाल्यानंतर शिरले त्यांना हा पहिला धक्का बसलाय. त्यामुळे त्यांनी सावरण्याचा प्रयत्न करा. जे शेअर अव्वाच्या सव्वा वाढलेत म्हणजे पहा तुम्ही की किती रुपयापासून ते शेअर वाढायला सुरुवात झाली आहे, तर एवढे जे शेअर वाढलेत तेवढ्या प्रमाणात त्या कंपन्यांचं अर्निंग वाढलंय का, आणि त्या शेअरपासून काहीसे दूर राहण्याचा प्रयत्न करा. पुन्हा त्या त्याच प्रमाणात किंवा त्याच वेगामध्ये ते शेअर वाढायला वेळ लागेल. आज नोव्हालिसचा जो I P O यायचा होता तो रद्द झालाय, त्याची योजना रद्द झाली आहे असं हिंदाल्कोनी सांगितलंय. आणि त्याचप्रमाणे ॲल्युमिनियम, कॉपर या दोन्हीचेही भाव पाच टक्क्यांनी कमी झाले, त्यामुळे हिंदाल्को, नाल्को हे शेअर मंदीत राहू शकतात. व्होडाफोनचं रेटिंग जे आहे त्या रेटिंगमध्ये केअरनी सुधारणा केली आहे. बी प्लसवरनं बी बी प्लस असं रेटिंग केलं आहे. आउटलुक स्टेबल ठेवलं आहे. शॉर्ट टर्म बँक फॅसिलिटीचं रेटिंग ए चारवरनं ए चार प्लस असं करण्यात आलं आहे. विप्रो स्कॅलर बरोबर विप्रो सायबर एक्सरे आणि A I assisted decision support platform introduce करण्यासाठी विप्रोनी भागीदारी केली आहे. त्या स्कॅलरचा उच्चार Z S C A L E R असा आहे स्पेलिंग.
टाटा मोटर्सची टाटा मोटर्स फायनान्स ही सबसिडियरी आहे, तिचं टाटा कॅपिटलमध्ये मर्जर होणार आहे. त्यामुळे टाटा कॅपिटल टाटा मोटर्स फायनान्सला शेअर्स इश्यू करेल. कंटेनर कॉर्पोरेशननी शिपिंग कॉर्पोरेशनबरोबर लॉजिस्टिक सोल्युशन करार केला आहे. आता कुठले शेअर तेजीत राहतील, कुठले शेअर मंदीत राहतील? अजंता फार्माचा बायबॅक सुरू आहे. T C S generative A आयचा प्लॅटफॉर्म ते लॉन्च करतायत. डी मार्ट डी मार्टचं रेटिंग ट्रिपल ए प्लस केलं आहे, आउटलुक स्टेबल केलं आहे. बजाज ऑटो आणि हिरो मोटो या आत्ताच्या निवडणुकीमध्ये जिथे जिथे खेड्यांचा जास्त समावेश आहे तिथे वोटिंग एन डी एला कमी झालं आहे, तर त्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न झाले तर बजाज ऑटो, हिरो मोटो याच्यामध्ये तेजी येईल. काल हिरो मोटोमध्ये तेजी दिसतच होती आणि बजाज ऑटो त्या तेवढा पडला नव्हता. स्नोमॅन प्रमोटरनी स्टेक वाढवलाय. Nestle, Britannia, Colgate, Tata Steel, H U L, Ashok Leyland, Container Corporation, O N G C, Divi's Lab, State Bank of India, M C X, Roto Pump उत्पादन सुरू केले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा ब्रोकर्सचे शेअर अशासाठी की आपण जसं म्हणतो नवरा मरो नवरी मरो दक्षिणेशी मतलब, तसं काहीही मार्केटमध्ये झालं, मार्केट मंदीत गेलं, मार्केट तेजीत गेलं तरी ब्रोकरेजमध्ये काहीही फरक पडत नाही. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नामध्ये घट येण्याची शक्यता नाही. पण रोजगार देण्यासाठी मात्र रोजगाराची कमतरता आहे, त्यामुळे लोकांना नोकऱ्याची कमतरता आहे, रोजगाराची कमतरता आहे. तर रिअल इस्टेटला काही उत्तेजन दिलं तर रोजगार वाढू शकतील असं होण्याची एक शक्यता आहे. म्हणून डी एल एफचा शेअर मी दिलाय, पण तुम्ही रिअल इस्टेटकडे लक्ष द्या. आणि टेक्स्टाईलमध्ये गेले दोन वर्ष मंदी दिसते आहे, पण टेक्स्टाईलमुळे सुद्धा रोजगार वाढण्याची शक्यता असते. काल के पी आर मिलचा शेअर पडला नव्हता, तर त्या सेक्टरकडेही लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे ॲबॉट आणि आयको I K I O यांनी उत्पादन सुरू केलं आहे. तर मंदीमध्ये मात्र हिंदाल्को, नाल्को कॉपरच्या आणि ॲल्युमिनियमच्या किमती कमी झाल्या. एन सी सीमधला स्टेक म्युच्युअल फंडाने विकलाय आणि जे रेल्वेचे शेअर, डिफेन्सचे शेअर किंवा पी एस यू जे अति वाढले होते ते मंदीत जाण्याची शक्यता आहे. तर त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायला हवं आहे. जे अति वाढले तुमचं तुम्हालाही समजतंय, तर त्या शेअरच्या वाटेला काही दिवस जाऊ नका. एकदा सरकारची स्थापना होऊन दे आणि अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, गृह खातं, रेल्वे मंत्री या पोस्ट कोणाकोणाला मिळत आहेत, सरकार प्र कशा पद्धतीने स्थापन होत आहे हे बघा आणि मग बजेटच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काही खरेदी करता येईल. आत्ता तुम्हाला खरेदी करायची असेल तर दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी तुम्ही फर्टिलायझर शेअरकडे ध्यान देऊ शकता, कारण पावसाळा तोंडावर आहे, पाऊस चांगला पडेल हे मेट डिपार्टमेंटनी कळवलं आहे. त्यामुळे दोन तीन महिन्यासाठी फर्टिलायझर्स, इन्सेक्टिसाइड्स, पेस्टिसाइड्स या शेअरकडे लक्ष देता येईल. बघूया तरी पण मार्केटचा कल कसा आहे. सुरुवातीला मार्केट तेजीत उघडेल असं गिफ्ट निफ्टीवरनं समजतंय, तरी पण पुढे काय होईल हे पाहावं लागेल. शॉर्ट टर्मसाठी तरी जो टॉप बनला होता तेवीस हजार दोनशेच्या जवळपास तो टॉप राहील, पण बेस मात्र एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तरचा म्हणजे दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे तो बेस पकडून आपल्याला काही दिवस मार्केट करावं लागेल. दक्षता बाळगा, घाबरून जाण्याची गरज नाही. आता याच्या पुढे मी मार्केटच्या वाटेला जाणारच नाही असंही म्हणण्याची गरज नाही. हळूहळू मार्केटमध्ये सुधारणा होते, मार्केट स्टेबल होत असतं, तसं मार्केट स्टेबल होईल, पण एक आठवडा पंधरा दिवस जावे लागतील. बघूया कसं काय होतंय. नमस्ते.